नमस्कार मंडळी, हे बघा, आलो आम्ही शेंदूरजना घाट इथे गजानन नर्सरीमध्ये. हे बघू शकता तुम्ही, किती छान छान कलमा इथे आहे आणि आम्ही इथूनच कलमा घेतलेल्या आहे. संत्र्याच्या, मोसंबी, लिंबू, आंबे, चिक्कू, केळी, बदाम, जांभूळ, हरेक प्रकारचे नारळ, हरेक प्रकारची कलमा इथे मिळतात. आम्ही इथून सुद्धा घेतलेले आहे आणि खूपच मोठा यांचा प्लॅन आहे आणि ह्या खूपच छान छान कलमा आहे. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, ते दादा कसे आपल्याला दाखवत आहे. गुलाब सुद्धा आहे, क्रिसमस. हे बघा, किती छान पौधे लागलेले आहे. आम्ही इथूनच माल उचललेला आहे आणि छान कलमा आहे. हे आहे गजानन नर्सरी. बाय.